Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सावळेश्वर व्यापारी गणेशोत्सव मंडळाकडून किल्ले भूषणगडाची स्वच्छता. सावळेश्वर व्यापारी गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं एकतीस ऑगस्ट रोजी गडकोट स्वच्छता मोहीम किल्ले भूषणगड, तालुका खटाव येथे पार पडली. या मोहिमेमध्ये सावळेश्वर व्यापारी गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य सहभागी झाले होते. मोहिमेदरम्यान सावळेश्वर व्यापारी गणेशोत्सव मंडळाच्या सदस्यांनी किल्ले भूषणगड पायथा येथे एकत्रित येऊन चढाई ट्रेक करण्यात आली. तसेच समूह तयार करून किल्ले भूषणगड येथे नियोजनबद्ध स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान गड पायथा परिसर, तलाव परिसर, मुख्य दरवाजातील पायऱ्या आदी ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. किल्ल्याच्या तटबंदीवर उगवलेली झाडी तोडण्यात आली. किल्ल्यावर आढळून आलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या आदी कचरा टाकून देण्यात आला. किल्ले भूषणगडाची स्वच्छता मोहीम ही ऐतिहासिक स्थळे जतन करण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या मोहिमांपैकी एक आहे. या मोहिमेचा उद्देश गडांवरील प्लास्टिक कचरा कमी करणे, प्लास्टिकचा कचरा गोळा करणे, परिसरातील दगडी विहिरी झाकणे जेणेकरून कचरा जमा होणार नाही, गडांचं पावित्र्य जपणं आणि गडांचं संवर्धन करणे हा असतो. या मोहिमांच्या माध्यमातून लोकांना किल्ल्यांचे महत्त्व पटवून दिले जाते. किल्ल्यांचे संवर्धन, संरक्षण आणि त्यांची काळजी, त्याचबरोबर गडांची स्वच्छता राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, अशी माहिती सावळेश्वर व्यापारी गणेशोत्सव मंडळाकडून देण्यात आली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.